नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी स्टेप ऑर्गॅनिकाचा प्रतिनिधी. तर आज आपण भालेवाडी येथे कांद्याच्या प्लॉटवरती आलोय. तर आधी ओळख जाणून घेऊया आपण. सर, तुमचं नाव?
नमस्ते, मी शिवाजी विनायक पाटील, गाव भालेवाडी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. माझा मोबाईल नंबर आहे 8805513637.
तर व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की मागच्या 8 दिवसापूर्वी आपण ह्या कांद्याच्या प्लॉटला स्टेप ऑर्गॅनिकाचं क्रिपर हा मॉलिक्यूल हुमणी आळीसाठी आपण दिलेला होता. तर त्यावेळी हुमणी अळी भरपूर प्रमाणात होती कांद्यामध्ये. तर आपण ह्यांना सोडलं, ज्यावेळी हुमणी अळीचा आपण सोडलं त्यासाठी क्रिपर, तर ह्यांना विचारा की बाबा त्या मॉलिक्यूलचे रिझल्ट कसे आले. तर तुम्हाला जे स्टेप ऑर्गॅनिकाचं आपण जे स्क्रिपर दिलं तर ते सोडल्यानंतर तुम्हाला हुमणी अळीला काय म्हणजे कशा प्रकारे रिझल्ट जाणवले?
क्रिपर हे औषध जे आहे ते हुमण्याळीवरती एकदम जबरदस्त रिझल्ट देणारं औषध आहे. आणि हुमणी जे आहे, मी ही औषध सोडायच्या अगोदर असं 20-20 फुटावरती माझ्या शेतामध्ये अशा गोल गोल मोठ्या मोठ्या हुमण्या निघत होत्या. आणि 8 ते 10 दिवसापासून मी ही स्क्रिपर ही औषध सोडल्यापासून माझ्या प्लॉटमध्ये पूर्णपणे 2 एकराला मी हे औषध सोडलेलं आहे. तर हुडकून सुद्धा गावणार नाही एवढे पूर्णपणे क्लिअर कट त्या हुमणीचा मारा झालेला आहे.
तर इतर शेतकरी बांधवाला तुम्ही काय सांगू शकताय?
मी सर्व शेतकऱ्यांना विनंती करून सांगतो की आपण अनर्थक खर्च जे आहे ते टाळून हुमण्या आळीसाठी हे क्रिपर हे औषध एकदम स्वच्छ आणि एकदम व्यवस्थित असलेलं औषध आहे.
तर शेतकरी बांधवांनो, आणि बिवेरिया, वर्तिसिलियम आणि मेटारायझम ही तिन्ही एकत्र असणारा मॉलिक्यूल आहे क्रिपर. तर तुम्ही अवश्य एकदा क्रिपर वापरून आम्हाला रिझल्ट 100% कळवा. धन्यवाद.